नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पत्रकार हा समाजातला महत्त्वाचा दुवा असून त्यांनी समाजाचे डोळे व कान बनवून सत्य परिस्थिती प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचे काम करावे, असे प्रतिपादन महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांनी केले. पत्रकार दिनानिमित्त महापालिका प्रशासनाच्या वतीने इंद्रभुवन सेंट्रल हॉल येथे महापालिका पत्रकारांचा सन्मान महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी आयुक्त शीतल तेली-उगले पुढे म्हणाल्या, पत्रकारांनी दिलेल्या माहितीवरूनच आम्हाला अचूक, वेगवान व लोकहिताचे निर्णय घेता येतात. ज्या ठिकाणी आम्ही पोहोचू शकत नाही तिथपर्यंत पत्रकार पोहोचतात. म्हणूनच पत्रकारांच्या माहितीला व सूचनांना खूप मोठे महत्त्व आहे. काही पत्रकार शहरातील समस्यांबाबत मला वेळोवेळी माहिती देऊन सजग करत असतात. त्यांच्या विविध सूचना व बातम्यांची दखल घेऊन त्यावर महापालिका प्रशासनातर्फे कार्यवाही नक्की करण्यात येते. शहरातील नागरी सुव्यवस्थांचे प्रश्न व समस्या आमच्यापर्यंत आपल्या माध्यमातून असाच पोचवत राहावे व आपल्या माध्यमातून राहिलेली विकास कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील, असेही महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले म्हणाल्या. यावेळी प्रास्ताविक भाषणात महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे यांनी सोलापूरच्या जाज्वल्य पत्रकारितेचा इतिहास मांडला. तसेच पत्रकार हे शहराच्या विकासाच्या दृष्टीने सकारात्मक पत्रकारिता करतात. आयुक्त तेली-उगले यांच्या कार्यकाळात विविध महत्त्वाच्या योजना आणि कामे मार्गी लागली. यापुढेही पालिका प्रशासनास पत्रकारांचे सहकार्य राहील, अशी ग्वाही यावेळी अध्यक्ष किरण बनसोडे यांनी दिली. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, भगवान परळीकर, एजाज हुसेन मुजावर यांनी सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्यातील पत्रकारांचे योगदान आणि सोलापूरची विकासात्मक पत्रकारिता यावर भाष्य केले. यावेळी उपस्थित पत्रकारांचा भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन यथोचित गौरव करण्यात आला. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक जनसंपर्क व कामगार कल्याण अधिकारी विठ्ठल कस्तुरे यांनी केले, तर जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार यांनी आभार मानले. यावेळी विविध वृत्तपत्र व वाहिन्यांचे पत्रकार व छायाचित्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.